आमदार हेमंत पाटील यांच्या मध्यस्थीने शेतकऱ्यांचे आंदोलन स्थगित. नांदेड,परभणी आणि जालना ह्या समृध्दी महामार्गातील बाधित शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी दिनी शेकडो शेतकरी आंदोलन करत होते. ह्या आंदोलनाला शिवसेनेचे विधान परिषदेचे गटनेते आमदार हेमंत पाटील यांनी भेट देत मध्यस्थी केली आहे. प्रशासनाने मावेजात दुजाभाव केला असून यात बागायतदार आणि जिरायतदार शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे, असा आरोप शेतकऱ्यांनी केला. जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत बैठक लावून चारपट मुआवजा मिळवून देण्याचे आश्वासन आमदार हेमंत पाटील यांनी शेतकऱ्यांना दिले. आमदार हेमंत पाटील यांच्या आश्वासनानंतर शेतकऱ्यांनी आपले आंदोलन मागे घेतले आहे.
दिलेल्या होत्या, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये गावामध्ये दुसरा दर, फळबागांना वेगळा दर, जिरायतीला वेगळा दर, हे अन्यायकारक विषय.
हा समृद्धी महामार्ग झाला पाहिजे, अनेक दिवसापासून मागणी होती. मुंबई शहराला थेट नांदेड शहर जोडलं जावं आणि ही मागणी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केली. याचा फायदा नांदेड जिल्ह्याला होणार आहे, परंतु आमचे नांदेड तालुक्यातले जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्याबरोबर प्रशासनानं काही दुजाभाव केलेला आहे. वाघाळ्यामध्ये एक दर दिलेला आहे, पांगरीमध्ये एक दर दिलेला आहे. त्यामुळं अनेक बागायतदार शेतकरी असतील, जिरायतदार शेतकरी असतील, यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी चौपट दर देण्यात आले आहेत, काही ठिकाणी एकपट दर देण्यात आले. आज सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. यापूर्वी सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावरती या गोष्टी टाकलेल्या होत्या. आमचे स्नेही तालुका प्रमुख अशोकराव मोरे असतील, त्याचबरोबर आमचे दासराव हंबर्डेजी असतील, गोपाळ पाटील इजळीकर असतील, ही सर्व बाधित शेतकरी मंडळी आहे. त्यांना विनंती केली की आज आपलं जे उपोषण आहे आपण लाक्षणिक उठवावं आणि पुढच्या आठवड्यामध्ये साधारणतः जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात उपमुख्यमंत्र्यांची वेळ घेऊ आणि त्यांच्याकडे बैठक लावू आणि जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांना ती चौपट रक्कम मिळवून देण्याच्या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करू, असा शब्द त्यांना दिलेला आहे. माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी आताच हे आजचं लाक्षणिक उपोषण उठवलंय, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहणार सरकार आहे. निश्चित यांचा मोबदला मुआवजा मिळवून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. धन्यवाद.